ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला प्ले वरती यायचं आहे स्टोर वरती तुमच्या सर्च करायचं आहे नारी शक्ती दूत ऍप किंवा तुम्ही नारी शक्ती अॅप सुद्धा सर्च करू शकता अशा पद्धतीने सर्च केल्यानंतर हे नारी शक्ती दूत ऍप येईल मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष महाराष्ट्र हे ऍप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे इन्स्टॉल करून हे ॲप्लिकेशन ओपन करा अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल इथं आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मोबाईल नंबर विचारला जाईल ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरताय त्या महिलेचा इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे त्यानंतर खाली ऍक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशनवरती टिक करायची आहे आणि खाली स्वीकारा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे त्यानंतर खाली लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे ज्या महिलेचा फॉर्म भरताय त्या महिलेचा नंबर करून लॉग इन करायचंय ओ टी पी येईल तो ओ टी पी इथे टाकायचा आहे आणि खाली तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे व्हेरीफाय ओ टी पी केल्यानंतर तुम्हाला इथे परमिशन द्यायची अलाव करायचं आहे इथे प्रोफाईल अपूर्ण आहे आपली तर तुमची प्रोफाईल अपडेट करायची आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा ही निळी लिंक तुम्हाला दिसेल निळ्या वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आपली माहिती बनण्यासाठी येथे क्लिक करा इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं पूर्ण नाव ज्या व्यक्तीचा महिला आहे ती महिली त्या महिला किंवा अविवाहित असेल किंवा मुलगी असेल त्या मुलीचं पूर्ण नाव महिलेचं पूर्ण नाव टाकायचं आहे महिलेचं जर ईमेल आय डी असेल तर तो टाकायचा आहे नाहीतर सोडून द्या त्यानंतर जिल्हा विचारला जाईल तर इथे जिल्हा जिथं आत्ता महिला आहे तो जिल्हा त्यानंतर तालुका विचारला जाईल तालुका सिलेक्ट करा त्यानंतर नारी शक्तीचा टाईप विचारला जाईल टाईप म्हणजे नारीशक्तीचा प्रकार तर महिला कोणती आहे सामान्य महिला आहे का बचत गट अध्यक्ष महिला आहे तर जी काही महिला असेल ती महिला टाकू शकता आता महिला स्वतः फॉर्म भरत असेल तर सामान्य महिला हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे बाकीच्यांसाठी अंगणवाडी सेविका असेल सेतू आहे त्यांच्यासाठी त्या त्या महिलांसाठी ऑप्शन आहे तर स्वतः आपण महिला फॉर्म भरताय तर सामान्य महिला आणि अपडेट ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे आपली प्रोफाईल अपडेट झालेली आहे सामान्य महिला कारण आपण स्वतः फॉर्म भरताय आता आपल्याला खाली चार ऑप्शन दिसता येईल त्यामध्ये पहिलं ऑप्शन आहे नारी शक्ती दूत इथे पहा नारी शक्ती दूत इथे चार ऑप्शन आहेत त्या पहिल्या ऑप्शन ऑप्शनवरती क्लिक करायचंय नारी शक्ती दूत या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा एक ऑप्शन दिसेल तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे इथे परमिशन मागितली जाईल इथे अलाव करायचं आहे त्यानंतर हा फॉर्म ओपन होईल हा फॉर्म आपल्याला भरायचा आहे आता काय काय भरायचं आहे पहिल्यांदा महिलेचे पूर्ण नाव महिला असेल मुलगी असेल तिचं पूर्ण नाव आधार कार्डवरती जसं पूर्ण नाव आहे तसं टाकायचं आहे त्यानंतर पती किंवा वडिलांचे नाव आता पती किंवा वडील म्हणजे जिथं हजबंड किंवा फादरचं नाव टाकायचं आहे लग्न झालं असेल तर पतीचं टाका लग्न नसेल झालं तर वडिलांचं टाका तर इथे ऑप्शन सिलेक्ट करून पुढे पतीचे नाव असेल किंवा वडिलांचे नाव ते टाईप करा त्यानंतर जन्मदिनांक विचारला जाईल इथे जन्मदिनांक निवडायचा आहे एकवीस ते पासष्ट वयापर्यंत जे काही जन्मदिनांक आहे तुम्ही तुमचा जन्मतारीख निवडा त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं जन्म ठिकाण निवडायचं आहे जन्म ठिकाण म्हणजे जन्म कुठे झाला तो जिल्हा त्यानंतर तुमचा जन्म ठिकाण तालुका आणि जन्म ठिकाण गाव ज्या ठिकाणी तुमचं जिल्हा तालुका गाव ज्या ठिकाणी तुमचा जन्म झाला त्या ठिकाणची माहिती इथे विचारलेली आहे तर ती माहिती इथे टाका त्यानंतर ग्रामपंचायत कोणती आहे तसेच नगरपंचायत असेल नगरपालिका ते टाका त्यानंतर पिनकोड टाका तुमचा आणि पूर्ण पत्ता टाका अशा पद्धतीने पूर्ण पत्ता टाकल्यानंतर खाली तुम्हाला मोबाईल नंबर विचारला जाईल तर महिला जो आहे त्या महिलेचा मोबाईल नंबर किंवा मुलगी असेल त्या मुलगीचा मोबाईल नंबर टाकायचा आहे त्यानंतर आधार नंबर महिलाचा जो काही आधार नंबर आहे तो इथे टाकायचा आहे एकदम व्यवस्थित माहिती भरा त्यानंतर खाली एक ऑप्शन आहे शासनाच्या इतर विभागामार्फत जर राबवण्यात येणाऱ्या काही आर्थिक योजनेचा लाभ तुम्ही घेता का काही कुणाला पेन्शन भेटते कुणाला स्कीम पीएम किसान असेल संजय गांधी असेल तर घेत असाल राह तर होय करायचं आहे आणि तुम्हाला रक्कम किती मिळते ते इथे टाकायचं आहे तर लक्षात ठेवा दी दीड हजारपेक्षा जास्त जर भेटत असेल तर तुम्ही नाही करा तर मी इथे नाही केलेलं आहे कारण मला पेन्शन मिळत नाही त्यानंतर खाली वैवाहिक स्थिती विचारली वैवाहिक स्थिती म्हणजेच अविवाहित आहे का विवाहित आहे का विधवा आहे का परितक्त्या आहे का निराधार आहे का घटस्फोटीत आहे महिला जे काही असेल महिलेला विचारून इथे माहिती भरा त्यानंतर अर्जदाराचे खाते असल्यास बँकेचा तपशील अर्जदाराचं खातं असेल तर बँकेचा तपशील बँकेचं नाव टाका बँकेचा जे खातेधारक आहे त्याचं नाव टाका बँकेचं नाव झालं खातेधारकाचं नाव झालं त्यानंतर बँकेचा खाते, खाते क्रमांक टाका आणि आय सी कोड टाका एकदम बेसिक माहिती आहे व्यवस्थित टाका त्यानंतर आपला आधार क्रमांक बँकेत लिंक आहे का तर इथे होय निवडा होय निवडल्यानंतर आता आपल्याला कागदपत्रे अपलोड करायचे पहिलं आहे आधार कार्ड आधार कार्ड या बटनावरती क्लिक करा आणि महिलेचं जे काही आत्ताचं आधार कार्ड आहे ते इथे अपलोड करा एक एम बी पर्यंत तुम्ही इथे जे फोटो जो आहे तो अपलोड करू शकता तर इथे आधार कार्ड आपण अपलोड केलेलं आहे तसेच अधिवास प्रमाणपत्र पाहू शकता एक एम बी पर्यंत अपलोड करायचे अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र इथे तुम्ही चार डॉक्युमेंट्स देऊ शकता चार डॉक्युमेंट्स म्हणजे पंधरा वर्षापूर्वीचा इथं पुराव द्यायचा आहे रेशन कार्ड देऊ शकता मतदान कार्ड देऊ शकता जन्म दाखला देऊ शकता किंवा रहिवाशी पंधरा वर्षाचा पुरावा तुम्ही अधिवास जन्म प्रमाणपत्र मध्ये अपलोड करायचं आहे त्यानंतर अर्जदाराचं हमीपत्र विचारलंय अर्जदाराचं हमीपत्र हे हमीपत्राचं जो काही फॉर्मॅट आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे तर तो डाउनलोड करून घ्या याची प्रिंट काढा आणि याच्यावरती सही करायची आहे आणि हे हमीपत्र तुम्हाला अपलोड करायचे आहे अर्जदार महिला जी असेल मुलगी असेल त्यांनी इथे सही करून इथे अपलोड करायचं आहे जे पत्र आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र विचारलं जाईल उत्पन्न प्रमाणपत्र लक्षात ठेवा तुमचं जे काही उत्पन्न आहे ते तुम्ही रेशन कार्ड अपलोड करू शकता उत्पन्नाचा दाखला सुद्धा अपलोड करू शकता केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड असेल ते सुद्धा तुम्ही अपलोड करू शकता यापैकी कोणतेही एक तुम्ही अपलोड करा जर तुमचं रेशन कार्ड असेल तर उत्पन्नाचा दाखला तुम्हाला अपलोड करावा लागेल त्यानंतर एक अर्जराचा फोटो घ्यायचा आहे लाईव्ह फोटो असेल तो फोटो इथे अपलोड करायचा आहे आणि एक्सेप्ट करून तुम्हाला जतन कराय वरती क्लिक करायचा आहे जतन करावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जी काही माहिती भरलेली आहे सगळी तुम्हाला इथे दाखवली